नमस्कार, मी Dr Kartik Bhosale. मी एक Cardiologist आहे आणि मी पुणे आणि पिंपरी चिंचवड एरियामध्ये प्रॅक्टिस करतो. आज आपण जाणून घेऊयात cardiophobia या आजाराबद्दल. हृदयात जास्त धडधडतंय, खूप भीती वाटते, हृदयविकाराचा झटका येईल का अशी मनात खूप भीती वाटत आहे. तर हा खरंच हृदयविकाराचा झटका आहे की फक्त तुमच्या मनाची भीती? तर cardiophobia म्हणजे काय? cardiophobia म्हणजे मनात बसलेली अतिभीती हृदयविकाराच्या झटक्याबद्दल. जर तुमच्या सर्व हृदयविकाराच्या टेस्ट नॉर्मल असतील आणि तरीही तुम्हाला अशी मनात भीती असेल की मला हृदयविकाराचा झटका येईल, तर याला cardiophobia म्हणतात. तर कार्डिओफोबियाची लक्षणं काय? तर कार्डिओफोबियामध्ये युजली त्या व्यक्तीला खूप धडधड होते, अँझायटी होते, पाम स्वेटिंग होते, एकदम दम लागायला लागतो आणि असं वाटतं की लगेच मला जोराचा झटका येईल का? तर असं काही वाटत असेल तर त्याला cardiophobia म्हणतात. तर cardiophobia होण्याचे कारणं काय? भरपूर वेळा हा रोग अतिविचार केल्यामुळे किंवा मिसइन्फॉर्मेशन असल्यामुळे किंवा कधी कधी पोस्ट ट्रोमॅटिक, कोणी जवळचा व्यक्ती अगर हृदयविकाराच्या झटक्याने गमावला असेल, जसं की आपल्या कुटुंबातला किंवा व्यवसायातला किंवा मित्रांमधला असं कोणी हृदयविकाराच्या झटक्याने अचानक मृत्यू पावलेला असेल, तर त्या व्यक्तीच्या मनामध्ये भीती बसते आणि त्याला प्रत्येक छातीत दुखणं किंवा थोडंसं धडधड वाटणं एक ते हृदयविकाराचं लक्षण आहे की नाही असं वाटायला लागतं आणि तो खूप विचार करायला लागतो आणि त्यामुळे हा cardiophobia नावाचा डिसीज डेव्हलप होतो. तर अशी असणारी लक्षणं खरंच हृदयविकार नाही ना, याच्यासाठी आपण काय करावं? सगळ्यात पहिलं तर आपण Cardiologist ला भेटून मेडिकल टेस्ट कराव्या, ज्याच्यामध्ये ECG, 2D Echo किंवा Stress Test आणि काही वेळा CT coronary angiography. ह्या टेस्टनंतर आपल्याला समजून येतं की ह्या लक्षणं हृदयविकाराशी संबंधित आहेत की नाही. दुसरं, आपण सायकॅट्रिस्ट किंवा सायकोलॉजिस्टचाही सल्ला घेऊ शकतो, ज्याच्यामध्ये ते कग्नायटिव्ह बिहेवियर थेरपी किंवा काही नॉर्मल एक्सरसाइज ते तुम्हाला शिकवतात, ज्याच्यामुळे ताणतणाव किंवा अँझायटी कमी होते. तिसरं, स्वतःच्या जीवनातला ताणतणाव कमी करावा, जो की आपण योगा, मेडिटेशन किंवा एक्सरसाइज हे करून कमी करू शकतो. चौथं, योग्य माहिती आणि योग्य सोर्सपासून ती मिळवा. खूप वेळा आम्ही हे पाहिलं आहे की सोशल मीडियामध्ये दिलेल्या माहितीवरती ब्लाइंडली विश्वास ठेवून लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण होते. अशा वेळी अशी माहिती तुम्ही एक्सपर्टशी डिस्कस करा आणि त्यांच्याकडून काही फॅक्ट्स आहेत ते जाणून घ्या आणि मग त्याच्यावर विश्वास ठेवा. तर अशा प्रकारे आपण ह्या cardiophobia आजारापासून दूर राहू शकतो, कारण की दीर्घकाळ कार्डिओफोबियामध्ये राहणंही एक हृदयविकारासाठी कारणीभूत ठरू शकतं. तर वेळेवरच तणावावरती नियंत्रण, रेग्युलर हार्ट चेकअप आणि योग्य माहिती मिळवून आपण कार्डिओफोबियापासून दूर राहू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.